Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव. शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर गझालीने केला एसएमबीटी हॉस्पिटल येथे अभ्यास दौरा. जाणून घेतल्या हॉस्पिटलमधील अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा. मंगळवारी 25 नोव्हेंबर रोजी शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव व भिवंडी येथील पत्रकारांनी नाशिक जिल्ह्यातील घोटी येथील एसएमबीटी हॉस्पिटलचा अभ्यास दौरा केला. या दौऱ्यात पत्रकारांनी एसएमबीटी हॉस्पिटलमधील अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा जाणून घेतल्या, तसेच त्यांची कार्यपद्धती व नव्या तंत्रज्ञानाचा अभ्यास केला व संपूर्ण हॉस्पिटलची पाहणी केली. यावेळी एसएमबीटी हॉस्पिटलचे ठाणे जिल्हा समन्वयक नितीन भोसले यांनी विशेष सहकार्य केले, तर चीफ ऑपरेटिंग ऑफिसर सचिन बोरसे यांच्याशी संवाद साधला.
नमस्कार, मी सचिन बोरसे, chief operating officer, SMBT hospital. SMBT hospital हे तसं 14 वर्ष जुनं आहे. पहिले इथे आयुर्वेदिक कॉलेजपासून सुरुवात झाली आणि नंतर हळूहळू ह्या सगळ्या संस्था वाढत गेल्या. त्यात आता आपलं हे MBBS college आणि हॉस्पिटल हे मागच्या 6-7 वर्षापासून कार्यरत आहे. तर एसएमबीटी हॉस्पिटल हे आपलं 1200 बेडचं हॉस्पिटल आहे. इथे आपण सर्व सुपर स्पेशालिटी आपण ट्रीट करतो. आपण इथले कॅन्सरचे आपण most of the doctors are from Tata Memorial हॉस्पिटलमधून आहेत. आपण इथे बोन मॅरो ट्रान्सप्लांट करतो, किडनी ट्रान्सप्लांट करतो आपण. आणि मोस्ट ऑफ the म्हणजे जिथे बाहेर जे 100 रुपये लागतात, इथे आपल्याला जर योजनेमध्ये बसलं नाही तर आपण इथे 20 किंवा 30 रुपये मॅक्सिमम लागतात. आणि आपला आपल्याला इथे खर्च काहीच नसतो. म्हणजे जेव्हा कोणाचा काही योजनेमध्ये बसला नसेल तर त्याचा फक्त त्याचा गोळ्या औषधं ते पण डिस्काउंटेड रेटमध्ये आणि इन्व्हेस्टिगेशन ते पण डिस्काउंट, एवढंच खर्च असतं. त्याचं बेडचं भाडं नाही, जेवणाचं भाडं नाही, काहीच लागत नाही. तर ह्या दोनच गोष्टी जर त्याचा योजना कोणत्याच योजनेमध्ये बसलं नाही तर बाकी सगळं आपण मोस्ट ऑफ the thing आपण फ्री करतो. आपण डिलिव्हरी जवळपास सगळं फ्री करतो, आपण कॅटरॅक्ट फ्री करतो. आपण डिलिव्हरी इथे जवळपास 200 डिलिव्हरी आपण दर महिन्याला करतो. आपण जॉईंट रिप्लेसमेंट जे आहे ते आपण योजनेमध्ये फ्री करतो. जॉईंट रिप्लेसमेंट आपण ते पण आपण 200च्या जवळपास जॉईंट रिप्लेसमेंट करतो. अँजिओप्लास्टी वगैरे आपण 150 जवळपास अँजिओप्लास्टी करतो आपण इथे. जनरल सर्जरी 300-350 जनरल सर्जरी होतात, ते पण एकदम अत्यल्प दरात किंवा जेवढ्या गोष्टी आपण योजनेमध्ये बसतील तेवढ्या आपण योजनेमध्ये बसाय ते आपण करतो. योजनेमध्ये काही एक रुपया एक्स्ट्रा न घेता आपण करतो.
बाकी आपण आता इथून पुढे आपण आता कॅन्सरची आपली नवीन बिल्डिंग चालू होती, तिथे आपलं रेडिएशन चालू होईल. आपण ऑलरेडी म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात ॲडव्हान्स ऑन्को सेंटर आपलं तयार होईल. तिथे रेडिएशन युनिट ते आपलं फर्स्ट इन the महाराष्ट्रात लेटेस्ट असेल ते आपण इथे इन्स्टॉल करतोय व्हेरियन कंपनीचं. पेट CT राहील, ब्रॅकीथेरपी राहील आणि आपलं टाटाशी डायरेक्ट कनेक्ट असल्यामुळे आपलं तिकडचा पण बऱ्यापैकी सपोर्ट असतो. आपले बरेचसे टाटामध्ये जे ट्रीट होत नाहीत पेशंट किंवा तिथे वेटिंगला असते ते आपल्याकडे शिफ्ट होतात पेशंट. तर अशा प्रकारे एसएमबीटी हॉस्पिटल हा आता तुम्ही बघितलं असेल एरिया एकदम आदिवासी एरिया आहे. त्याच्यामुळे इथले लोकांना हे जे हॉस्पिटल एक वरदानच झालं आहे. कारण इथले बरेचसे बरेचसे लोक आहेत, त्यांना असं नाही की आजार असतो पण तिथं ते त्यांना ते पोहोच नसते की ते आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा नाशिकमध्ये जाऊन ते उपचार घेण्याचे किंवा बाहेर तुम्ही बघितलं तर बाहेर खूप पैसे लागतात हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायची म्हटलं. इथे त्यांच्यासाठी एक ब्लेसिंगच आहे आणि आम्ही पण तेवढा प्रयत्न करतो की जेवढं शक्य असेल तेवढं आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो की ते त्यांना तितक्या कमी दरात किंवा फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्यांना कशी सेवा देता येईल. आणि इथे आपल्याला बरेचसे आपल्याकडे डॉक्टर जे बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये BMS doctor treat करतात, इथे आपल्याकडे सगळे क्वालिफाईड डॉक्टर, MBBS doctor किंवा PG doctors असतात. त्याच्यामुळे आपलं केअर पण एक चांगली असते. पेशंटची केअर त्यांना असं अननेसेसरी काही इन्व्हेस्टिगेशन होत नाही किंवा अननेसेसरी त्यांचं ऑपरेशन केलं जात नाही, कारण बेनिफिट हा त्यांना काहीच नाही. आपले सगळे सगळे डॉक्टर फुल टाईम असतात, सॅलरीवर असतात. त्यांना तुम्ही एक सर्जरी करा किंवा 100 सर्जरी करा, त्यांना बेनिफिट तेवढं सॅलरी त्याच्यामुळे ते अननेसेसरी कोणीच ऑपरेशन होत नाही किंवा अननेसेसरी कोणाला टेस्ट लिहून दिले जात नाही. सो एथिकल प्रॅक्टिस मेडिसिनमध्ये आपण इथे करतो. इथून पुढे आमचा आता पुढचा प्लॅन आहे की रेडिएशन थेरपी वगैरे ऑन्कोचा प्लस आमचं लिव्हर ट्रान्सप्लांटचा पण प्लॅन आहे. ते झालं ते म्हणजे आमचे पूर्ण everything is under one roof आपलं राहील इथून पुढे. आपलं radiation unit may be February किंवा मार्चमध्ये आपलं चालू होईल. तर त्याच्यानंतर आपलं इथे एका छत्राखाली सगळं सर्व प्रकारच्या आजारावर इथे एक उत्तम पेशंटला सोय होईल. Thank you so much.
Short history आपल्या संस्थेबद्दल.
ही हिस्ट्री म्हणायचं झालं की हे जे इन्स्टिट्यूट आहे हे आपले थोरात साहेब आहेत, त्यांच्या आईच्या नावाने आपण हे चालू केलं आहे. जवळपास 14-15 वर्षापूर्वी एक छोटंसं आयुर्वेद कॉलेज आपण चालू केलं होतं इथे. 2010 की 11मध्ये पहिलं इन्स्टिट्यूट सुरू झालं. तिथून हळूहळू आपण एक एक युनिट वाढत गेलं. तर नंतर आयुर्वेद आलं, नंतर फिजिओथेरपी आलं, नंतर डेंटल आलं, नंतर नर्सिंग कॉलेज आलं, MBBS college आलं. त्याच्यानुसार आपलं MBBS हे तो मोठं 1200 बेडचं हॉस्पिटल आलं. आता फिजिओथेरपी कॉलेज चालू झालं, आपलं नर्सिंग कॉलेज आहे. हे अशा प्रकारे एक एक युनिट आपलं वाढत गेलं आणि आता हे पूर्ण एक शैक्षणिक संस्था मेडिकल फील्डमधली इथे तयार उभी राहिली. पुढे आमचं हॉस्पिटल मॅनेजमेंटचे किंवा जे पण आपले दुसरे पॅरामेडिक कोर्स आहेत ते पण आता चालू होतील इथे. तो मेन फोकस आपला हेल्थकेअर आणि एज्युकेशनवरच येते पूर्णपणे. आणि होपफुली की एकदा पेशंट इथे आला किंवा एकदा स्टुडंट, प्रत्येक ज्याला हेल्थ केअरमध्ये पाहिजे ते सर्व सोयी इथे आपल्याला अवेलेबल राहतील इथे.
तर शासनामार्फत ग्रँट आहे आपल्या
काय?
शासनाच्या वतीने ग्रँट?
शासनाच्या कुठल्या कुठल्या, नाही, कोणत्या कोणत्या योजनांमार्फत पेशंटवर इलाज केला जातो?
शासनाच्या वतीने काही ग्रँट नाही इथे. आपल्याला इथे CM fund मिळतो, PM prime minister fund सुद्धा मिळतो आणि प्लस आपले MJPJच्या अंडर आपण जेवढे आजार त्यांच्या अंदर आहेत ते आपण सगळे इथे करतो. बाकी दुसऱ्या काही फंडिंग नाही. आपण आपण जेव्हा जिथे जे पॉसिबल आहे तिथे आपण, जसं कॅन्सरची ट्रीटमेंट असते, बोन ट्रान्सफर जे कॉस्टली ट्रीटमेंट आहे, तिथे पॉसिबल आपण काही NGOशी पण टायअप केलेलं आहे की जेणेकरून आपण त्यांच्याकडून काही फंडिंग फंडिंग मिळते. काही आता काही कॅन्सरच्या डिटेक्शनसाठी आपल्याला कुरकुरे फंड म्हणून आहे, ते 25 रुपये देतात प्रत्येक पेशंटला. असं नाही की त्यांचं डिटेक्ट व्हायलाच पाहिजे, पण असं कोणाला डाऊट असेल पेशंटला तर they for investigation they give almost 25,000 rupees for the investigation.
आता हे किडनी प्लांट म्हणजे ट्रान्सफर त्यासाठी खर्च असेल तर जे सामान्य माणसाला त्या परवडण्यासारखं काय, म्हणजे काय?
किडनी ट्रान्सप्लांट आपण योजनेमध्ये करतो, त्याला पैसे लागत नाही. जो ॲडमिट होण्याच्या आधी जो त्याचा खर्च असतो, ते किडनीचा डोनर मॅच करणं किंवा त्या स्वतःच्या टेस्ट करणं, त्याचाच खर्च असतो इनिशियली. पण त्याचे एकदा ॲडमिट झाला पेशंट किडनी ट्रान्सफरसाठी तर मग त्याला काही खर्च लागत नाही. फक्त त्याचा डोनर स्वतःचा पाहिजे, नातेवाईक पाहिजे. एक कमिटी असते आपली इथंच, लोकल कमिटी असते, त्यांनी ते त्यांची पूर्ण व्हिडिओ शूटिंग होते, त्याचं अप्रूव्ह देतं. त्यांचं जर रिलेशनशिप प्रूव्ह झालं तर त्यांना अप्रूव्ह मिळून जातं आणि आपण इथं फ्रीमध्ये करतोय योजनेमध्ये, पैसे लागत नाही. इनिशियली जे पण त्यांना हे लागत असतील, टेस्ट लागतात, त्याचेच पैसे लागतात. किंवा काही वेळेस काय असतं की AB इनकम्पॅटेबल, म्हणजे ब्लड ग्रुप मॅच होत नसतात डोनरचा आणि रिसिपंटचा, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी प्लाझ्मा प्लाझ्मा वगैरे द्यावा लागतो, त्याचे वेगळे पैसे लागू शकतात. पण किडनी ट्रान्सप्लांटच्या याच्यासाठी काही पैसे लागत नाही. आपण योजनेमध्ये पूर्णपणे त्याचं फ्री करतो, इन्क्लुडिंग त्याचं इम्युनोसप्रेशन असतं, 1-1.5 लाखाचे इंजेक्शन असतात, ते पण आपण त्याच्यात देतो.
आजार होत नाही असं तुमच्याकडे काय आहे का?
सगळे आपण आपण इथे इलाज करतो. असं एक पण आजार नाही जिथे आपण एक्सेप्ट बर्न जे आहेत, जे काही 20%पेक्षा जास्त बर्न असेल तर ते आपण पेशंट घेतो, कारण आपल्याला त्याची सोय नाही आहे. बाकी
बहुतेक दवाखान्या हॉस्पिटलमध्ये असं असतं की नाही, आमच्याकडे हे होत नाही, आमच्याकडे ते होत नाही असं.
आता बघा तुम्ही, न्यूरोसर्जरी बाहेर कोणीच करत नाही योजनेमध्ये, कारण न्यूरोसर्जरी एक तर पेशंटचा स्टे एक 1.5-1.5 महिना असतो आणि न्यूरोसर्जरीचे पॅकेज असतात 60,000, 40,000, 60,000, 70,000. तर आपण ते सगळे करतो, पेशंटला एक पैसा लागत नाही त्याचा, पूर्णपणे त्याचा स्टे असतो. आपली रोजचे दोन सर्जरी होतात त्याच्या न्यूरोसर्जरी. आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट सुद्धा बाहेर जे 25 लाख रुपये लागतात, इथे आपण 10-12 लाखात होतो. त्याच्यातले पण आपण 5 लाख रुपये पेशंटला आणून देतो PM फंडमधून आणि CM फंडमधून. बाकीचे दुसरे आणि एखाद्या पेशंटकडून आपण टाटाकडून काही फंड मिळाले तर आपण टाटाकडून त्याची मेडिसिन पण घेऊन घेतो, म्हणजे पेशंटला घेऊन पेशंटला ते देतात टाटावाले मेडिसिन.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.